भाई महेंद्र सोर्वे नी। जे आहेत की सातत्याने आपल्यावर टीकास्त्र सोडत आहेत आणि डीएनएच्या संदर्भात टक्केरे साहेबांच्या देखील त्यांनी 812 ला विधान केले आहे काय सगळ डीएनएच्या बाबत त्यांनी जे विधान केले त्या संदर्भात काय भूमिका महेंद्र सोर्वे सारखी नीच प्रवृत्ती हे निश्चितच रायगडची जनता ठेचून काढेल ह्या निवडणुकीच्या माध्यमातून याच्यापेक्षा जास्त मला काही बोलायचं नाही कारण या अशा दुषप्रवृत्तीला मला खरं तर त्या पातळीवर जाता येत नाही पण जितका निषेध करते तेवढा करण्याचा मी निश्चितच मी बोलू शकत नाही कारण मी एक सुसंस्कृत कुटुंबामध्ये जन्माला आलेलो माझा डी एन ए असेल खरेसाहेबांचा डी एन ए असेल हा चांगलाच चा आहे आणि जनसामान्यातला आहे त्याच्यामुळे रायगडच्या जनतेला त्यांचं डी एन ए माहिती आहे त्यांनी कुठल्या सर्टिफिकेटची महेंद्र थोरव्यांच्या हे काय आम्हाला काही आवश्यकता नाही तटकर पैशाचा माज आहे जनता त्यांना त्यांना कोण म्हंटलं आता पैशाचा माज थोरवेला आहे का अजून कोणाला आहे येणाऱ्या निवडणुकीत पाहायला मिळेल गेले चाळीस वर्षाहून अधिक कालखंड तटकरे साहेबांनी रायगडच्या जनतेची प्रामाणिकपणाने सेवा केलेली आहे त्याच्यामुळेच इतकं प्रदीर्घ काळ ते लोकप्रतिनिधी म्हणून काम करू शकले दोन टम जेमतेम झालेत ते पण निसट ते दुसऱ्यांदा आले अधिकृतरित्या जर तिथे सुधाकर घाऱ्यांची घडायचं चिन्ह असत यांचा टांगा पलटी कधी झाला असता आमदार महेंद्र सभेमध्ये तटकरी साहेबांना तटकर साहेबांची दूरदृष्टी आहे ती यांना नसावी जे यांना उघड्या डोळ्यांनी दिसत नाही ते तटकरे साहेबांना बंद सुद्धा दिसत असेल रायगडच्या विकासाच्या बाबतीत रायगडच्या जनतेच्या बाबतीत म्हणून त्यांनी बोललं असेल भाई रायगड मध्ये ज्या पद्धतीनं महायुतीमध्ये महा संघर्ष जो दिसतोय येणाऱ्या काळामध्ये देखील त्याचा दे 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 निवडणुकीवर परिणाम होण्याचं चिन्ह दिसतायत येत आणि यावेळेस कशा पद्धतीची निवडणूक असेल आणि किती जागा आणि कुठे महत्वाच्या जागांवर आपला विजय असेल काय वाटतंय एकूणच रायगड जिल्ह्याचे आपण या ठिकाणी जर अहवाल घेतला तर कसा आहे नाही ह्या निवडणुकीमध्ये निश्चितच भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पेणला एकत्र लढत आहे त्याचबरोबरच श्रीवर्धनला एकत्र लढत आहे महाडला एकत्र लढत आहे इथे जरी आम्ही परस्पर लढत असू तरी इथे सुद्धा समन्वयाची भूमिका माझी होती आणि त्यांची सुद्धा होती पण काही थोडंसं ह्याच्यामुळे काही गोष्टी राहिल्या पण मला निश्चितच खात्री आहे की ह्या नगरपालिकेच्या निवडणुकी अंती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला चांगल्या प्रकारचं यश हे मिळेल थोडस अजून तीन तारखेचा आपण वाट पाहू तिथे निश्चितच आपल्याला रायगडची जनता कोणाला पसंत करते हे आपल्याला कळेल गोव्याच्या होम वर काय निकाल असेल देखील या ठिकाणी एक एकवीस शून्य एकवीस घड्याळ आणि शून्य समोरचे मंत्री भरत लोकवले म्हणाले आहेत की ज्यांनी माझं माझं वाईट केलं आहे त्याचं वाटलं आम्ही कधी कोणाचं वाईट केलेलं नाही चिंतलेलं नाही आम्ही नेहमीच प्रामाणिकपणाने ज्यांच्या सोबत होतो त्यांची प्रामाणिकपणाने सेवा केली त्यांच्यासाठी काम केलं त्यामुळे ते कोणाबद्दल बोलले मला माहीत नाही पण ज्यांच्या प्रामाणिकपणाने सेवा केली त्यांच्यासाठी काम केलं यामुळे ते कोणाबद्दल बोलले मला माहीत नाही पण ज्यांच्याबद्दल त्यांनी तसं बोललं असेल ज्यांनी त्यांचं काम केलेलं नसेल त्यांना देव जे काय द्यायचं असेल ते देईल आणि त्यांनी खरंच केलं असेल तर ते जे बोलले असतील त्याचं उलट त्यांच्यावर येऊ शकेल मंत्री भरत बोगळे असेही म्हटलेले आहे की त्यांनी मी त्यांनी आव्हान केलं त्यांनी आव्हान स्वीकारलं आणि मी आज गिरजच्या मंदिरामध्ये नवस केलं याकडे आपण काय मी सुद्धा महादेवाचा भक्त आहे त्याच्यामुळे तीन तारखेला निकालांती आपल्याला पाहायला मिळेल की कोण खरं कोण खोटं मी त्या दिवशी सुद्धा म्हटलं आजही म्हणतो मला सुद्धा आजही मी उद्या परवा महाडला जाणार आहे विरेश्वर महाराजांच्या इथे जाणार आहे पण त्यांनी जसं म्हणून केबील प्रयत्न केला की मी खरंच केलं आहे तसं मी केविलवाणं प्रयत्न करणार नाही पण मी महादेवासमोर नतमस्तक होऊन निश्चितच जे आम्ही प्रामाणिकपणाने काम केले महायुतीचं आमदारकीच्या दरम्यान ते त्या ठिकाणी जेवून फूल उचलीन नारळ उचलील याचा पुनरुच्चार मी करायला तयार आहे किंवा ते कृती करायला सुद्धा तयार आहे मसाळ्यामध्ये जो संघर्ष झाला त्याकडे आपण कसं सुज्ञा आहेत ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना त्या कालखंडामध्ये एखादी सत्ता मसाहवासींनी दिली आणि आज जी बंडखोरी गद्दारी त्या ठिकाणी झालेली आहे ही काय मसासहरवासियांना फारशी काही रुजलेली नाही त्याच्यामुळे पुढच्या कालखंडामध्ये निश्चितच त्या बाबतीतसुद्धा मसावासीय योग्य पद्धतीने निर्णय त्या ठिकाणी घेतील मात्र त्याच्यातले सुद्धा जे गेलेले आहेत त्यांनासुद्धा पश्चाताप झालेला आहे पुढच्या कालखंडामध्ये

हा रायगडवासियांमध्ये आहे पण दुर्दैवीरित्या काहींमध्ये तो गुण आलेला दिसत नाही ह्याच्यामध्ये इकडे मला काय बोला असं वाटत नाही त्यांना सद्बुद्धी देव छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना सद्बुद्धी देवो एवढीच प्रार्थना महाराजांची करू शकतो